सर्वप्रथम लक्षांच दर्शन घेऊन येणाऱ्या पूर्वी कालावधीमध्ये नगरपालिकेवरती आपल्या विचाराचा बघा झाली लक्ष्मीबा मी प्रार्थना केली नगरपालिकेत महायुतीची सत्ता आल्यानंतर शहराचा विकासाचा वेग हा दुप्पट होणार आमदार अमोल खताळ यांनी काल हे वक्तव्य केलं आहे ट्रक टर्मिनलच्या कामाची आमदार अमोल खताळ यांच्याकडून पाहणी करण्यात आली आहे संगमनेर नगर परिषदेच्या निवडणुकीत महायुतीचा भगवा फडकवायचा आहे नगरपालिकेत महायुतीची सत्ता आल्यानंतर संगमनेर शहराचा विकासाचा वेग जो आहे तो दुप्पट होईल असा विश्वास यावेळी आमदार अमोल खताळ यांनी व्यक्त केला आहे संगमनेर नगरपालिकेच्या वतीनं पंचायत समितीजवळील गुंजाळ नगर परिसरात ट्रक टर्मिनल उभारण्यात येत आहे या टर्मिनलच्या कामाची पाहणी यावेळी आमदार अमोल खताळ यांनी काल मंगळवारी सकाळी केली यावेळी ते बोलत होते या प्रसंगी संगमनेर नगरपालिकेचे मुख्याधिकारी रामदास कोकरे कार्यालय अधीक्षक राजेंद्र गुंजाळ शिवसेना अध्यक्ष दिनेश पटांगरे विनोद सूर्यवंशी तालुकाध्यक्ष रामभाऊ रहाणी भाजप शहराध्यक्ष पायल ताजणे ज्ञानेश्वर करपे जावेद जागीरदार शौकत जागीरदार रोहित चौधरी सौरभ देशमुख आरपीआयचे शहराध्यक्ष कैलास कासार आदी मान्यवर आमदार अमोल खताळ म्हणाले की संगमनेर नगरपालिकेमध्ये महायुतीचा नगराध्यक्ष व नगरसेवक बसेल तेव्हा शहराचा विकासाचा वेग दुप्पट होईल संगमनेर शहराच्या विविध प्रभागामध्ये काही समस्या आहेत त्या दूर करण्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत संगमनेर शहराच्या दृष्टीने एक अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट जे आपल्या महायुती सरकारच्या माध्यमातून आणि कालावधीमध्ये संगमनेर येथे टक टर्मिनल्स काम सुरू आहे त्या कामाची पाहणी करण्यासाठी आज आपल्या महायुतीचे सर्व पदाधिकारी असतील कार्यकर्ते असतील नगरपालिकेचे शिवसाहेब असत आम्ही सगळ्यांनी आज पाहणी केली कामाबाबत काही सूचनासुद्धा नगरपालिकेच्या शिवसाहेब तसेच ठेकेदारांना दिलेले आहेत काम चांगल्या दर्जाचं चा झालं पाहिजे अशी आम्ही अपेक्षा ठेवतो ज्या पद्धतीने इथं ए टी एम असेल खाली ट्रक स, ट्रक ब्रिज ट्रक टर्मिनल संबंधित जे ऑइलचं असेल तेव्हा इतर आराम करण्यासाठीसुद्धा ट्रक ड्रायव्हरांना सुविधा चांगल्या पद्धतीने करण्याचा प्रस्ताव बनला आहे आणि त्या दृष्टीने काम प्रगतीपथावर सुरू आहे पावसामुळं काही कालमध्ये व्यत्यय आला होता परंतु चार महिन्यात ते पाच महिन्यामध्ये काम पूर्ण करू असं आश्वासन त्यांनी आपल्याला दिलं आहे त्यामुळे निश्चितच काम चांगलं होईल या दृष्टीने आपल्या मायुतीच्या पदाधिकाऱ्यांनीसुद्धा संगमनेर शहरात जिथं जिथं विकासाचे कामं सुरू आहेत तिथं लक्ष दिलं पाहिजे आम्हीसुद्धा आधी ठेवून पाहणी करून एक चांगल्या पद्धतीने संगमनेरकरांना सांगू इच्छितो का महायुती सरकारच्या माध्यमातून संगमधरात विविध कामं प्रगतीपथावर सुरू आहे येणाऱ्या कालावधीमध्ये सुद्धा संगमनेर नगरपालिका निवडणुकीमध्ये ज्यावेळेस महायुतीचं नगराध्यक्ष व नगरसेवक तिथं राहतील त्यावेळेस विकासाचा वेग हा दुप्पट राहील प्रत्येक वार्डामध्ये गल्लीमध्ये जे अडचणी समस्या आहेत त्यासुद्धा लवकरच पूर्ण करण्याबाबत आम्ही प्रयत्नशील आहे मला खात्री आहे ज्या पद्धतीने राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब शिवसेनेचे मुख्य नेते ने आदरणीय एकनाथराव शिंदेसाहेब आदरणीय अजितदादा पवार व जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाखाली संगमनेला विविध माध्यमातून निधी मोठ्या स्वरूपात पुढील कालावधीमध्ये हो येणार आहे त्यामुळे शहराचा जो विकास बऱ्याच दिवसापासून थांबला होता एकाच कुटुंबाकडे सत्ता असल्यामुळं लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी अडचणी येत होत्या तर ते या पुढील कालावधीमध्ये हो निश्चित राहणार नाही याची मला खात्री आहे त्यामुळं जनतासुद्धा आज आमच्याबरोबर मोठ्या उत्साहाने फवरेचा पूल असल लवकरच आपणही हा जो रोड आहे याचंसुद्धा जे काम सुरू होणार आहे पुढील आठवड्यामध्ये तेसुद्धा आपण महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सुरुवात करतो आहे त्यामुळं संगमनेरमध्ये मोठ्या विकासाचा कामाचा प्रसार सुरू आहे जनतेनेसुद्धा आमच्या महायुतीबरोबर राहावं अपेक्षा आपल्या माध्यमातून व्यक्त करतो धन्यवाद आता याच्यामध्ये शुल्क आपल्याला लागेल कारण कुठली दिली तर त्याची किंमत राहत नाही मग उद्या इथं वादविवाद गाड्या लावण्यावरून वादविवाद होतील काहीतरी शिस्त सुद्धा याला ठेवावं लागेल आणि या सगळ्या परिसराचा ज्यावेळेस आपल्याला सुरू होईल त्यावेळेस मेंटेनन्स सुद्धा अपेक्षित आहे त्यासाठी एक नाममात्र शुल्क निश्चित नगरपालिका ठेवते यावेळी शिवम गुंजाळ लालू गुंजाळ सचिन शहाने हेमंत गाडेकर निखिल धुमसे विलास घुले अवधूत साबळे निखिल गाडेकर सौरव गुंजाळ आदित्य नवले येश गुंजाळ अनिल गुंजाळ प्रदीप राजपूत प्रवीण गुंजाळ आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते रासत्ता न्यूज बिरो संगमनेर डॉक्टर कानडे हॉस्पिटल लॅप्रोस्कोपी सेंटर राहता हार्मोनी हिलिंग लेझर क्लिनिक लेझरद्वारे मुळव्यात फिशर भगंदर उपचार केंद्र कॅनरामेक लेझर मशीनद्वारे उपचार इंजेक्शन देखील उपलब्ध पुरुषांसाठी शिथिलता घालवून निर्मिती उपचार दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन अपेंडिक्स हर्निया हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा तर बघताय काय आजच संपर्क करा डॉक्टर कानडे हॉस्पिटल नगर मनमाड रोड ग्रामीण रुग्णालया शेजारी राहता जिल्हा अहिल्यानगर संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार